sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे शहरातील नागरिकांना साधे सार्वजनिक सुलभ शौचालय बांधू शकले नाही. शहराला भेडसावणारा पाणी कचरा प्रश्न सोडवू शकले नाही. हेच आमदार नितेश राणे यांचे अपयश असून पाण्यासारख्या विषयात नेहमी राजकारण केले असल्याचा आरोप नगरसेवक बुवा तारी यांनी केला. यावेळी तारी नेमके काय म्हणाले ते पाहूया.
सर्वप्रथम मी देवगड शहरवासियांचं जे आज दिर्बादेवीचा उत्सव आहे, त्रिपुरी पौर्णिमेचा, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, दिर्बादेवी ग्रामदेवता असल्यामुळे. पण आजच्या दिवशी देवगडचा कचरा संकलनाचं काम हे बंद ठेवण्याची नामुष्की प्रशासनावर आली. तर ती का आली? तर देवगडचे जे माजी नगराध्यक्ष आहेत योगेश चांदोस्कर यांच्यानी या अगोदर एक राष्ट्रवादीच्या आपल्या उपनगराध्यक्ष आहेत ह्या भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठेतरी त्यांना वाटलं की आता आपला नगराध्यक्ष बसणार, आपली सत्ता येणार, त्यासाठी त्यांनी आपल्या मार्फत एक जागा दिली कचऱ्याच्या संकलनासाठी. पण ती जागा दिल्यानंतर कुठेतरी शासन निर्णय झाल्यावर ज्या त्याच नगराध्यक्षांचा कार्यकाळ 5 वर्षाचा झाल्यामुळे त्यांचा भ्रमनिरास झाल्यावर त्याच जागेतून नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः त्यांनी हाकलून दिले की माझ्या जागेत तुम्ही पाऊल टाकायचं नाही, इथून चालते व्हा. मी बाकी भाजपच्या नगरसेवकांना आवाहन करेन की सभागृहात त्यांच्यानी चांदोस्कर यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडलेला की त्यांनी देवगड शहराचा कचऱ्याचा प्रश्न सोडविला. माझं आव्हान आहे त्यांना की त्यांनी तसाच एक आता येणाऱ्या आगामी मासिक सभा असेल त्याच्यात त्यांच्या निषेधाचा पण तसाच एक ठराव घ्यावा. केवळ स्वार्थापोटी किंवा कुठेतरी आम्हाला देवगड शहराची काळजी आहे म्हणून त्यांनी ते हे सर्व केलं. जसं देवगड शहरवासियांनी चांदोस्कर असतील, रामाने असतील यांना जसं घरी बसवलं तसं ते ज्यांच्या जीवावर उड्या मारतायत त्यांना पण घरी बसवावं असं मी त्यांना आवाहन करीन. त्यांना कोणत्याही देवगड शहराचे आज आमदार नितेश राणेंना 10 वर्ष झाली तरी कोणते पाणी प्रश्न असेल, कचरा प्रश्न असेल, कोणतेही प्रश्न सोडवता आले नाही आहेत. त्यानंतर त्यांनी जवळपास मला वाटतं 10 वर्षात फक्त इव्हेंट केले, कार्यक्रम केले, त्यांचे गाजावाजा केले, औषध आपल्या दारी असतील, कुत्र्यांसाठी शेल्टर असेल, मोफत त्याच्यानंतर मोफत वायफाय असेल किंवा तुमचा ह्याचा वॉटर पार्कचा प्रोजेक्ट असेल, असे फक्त इव्हेंट केले. त्याच्यावर पुढे काहीच झालं नाही 10 वर्षात. आणि मला वाटतं आज त्यांनी एक प्रेस घेतली आणि सांगितलं की देवगडवासियांना मी देवगडवासियांचा पाणी प्रश्न मी सोडवीन, मला अजून एक संधी द्या. 10 वर्षात तुम्ही सोडवू शकलात नाही. आज देवगड शहराचा हॉस्पिटलचा प्रश्न गंभीर आहे. तिथे मला वाटतं गेल्या महिन्यात एक 2 दिवसाचं मूल दगावलं. पोस्टमार्टमच्या रूमची अवस्था वाईट आहे. त्याचे 50 खाटांचं जे हॉस्पिटल होतं आहे त्याची प्रशासकीय मान्यता असेल किंवा तांत्रिक मान्यता असेल किंवा त्याची निधीची तरतूद असेल, ही महाविकास आघाडीच्या काळात झालेली असून त्यांनी फक्त आपण केलं एक ठेकेदार त्यांच्या मर्जीतला असल्यामुळे त्याला घेऊन नारळ फोडून आम्ही केलं असं कुठेतरी भासवत आहेत. त्याच्यानंतर त्यांनी पवनचक्की गार्डनचा पण विषय तसाच आहे. पवनचक्की गार्डनचा शिवसेनेचा पालकमंत्री असताना नगरोत्थान किंवा पर्यटनच्या माध्यमातून जे पैसे आले त्या पैशाचा पण त्यांना योग्य विनियोग करता आला नाही. त्याच्यासाठी जे पार्किंग असेल किंवा लहान मुलांचा प्ले एरिया असेल, हे कोणतीही सोयी सुविधा नाही. आज मुलांना खेळण्यासाठी तिथे कोणती जागा नाही किंवा जो प्रतिबंधित एरिया आहे पवनचक्कीचा तिथे पर्यटकांचा कधीही जीव जाऊ शकतोय. या अगोदर पण काही घटना घडलेल्या आहेत. ते त्यांचं एक कुठेतरी अपयश आहे. महाविकास आघाडीने दिलेल्या निधीचा पण त्यांना योग्य विनियोग करता आला नाही. त्याच्यानंतर त्यांनी देवगड बस स्टँड असेल त्याच्या जवळजवळ त्याचा पण गाजावाजा केला की आम्ही 2 कोटी रुपये निधी उपलब्ध केला, तर ते त्या अधिकाऱ्यांचं श्रेय होतं, त्या अधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवलेला, पण त्याचं पण काम त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांनी केलं. आज 2 कोटी रुपये खर्ची घालून तिथे देवगडच्या शौचालयाची अवस्था बघा, देवगड बस स्टँडची असेल किंवा काही सुधारणा नाही, जी सगळं स्ट्रक्चर त्याचं बाद झालं आहे, शिगा सडल्या, त्याच्यावर फक्त प्लॅस्टर मारून कलर काम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तसेच बाकीचे जे विषय आहेत, पाणी प्रश्नासाठी आम्ही आमच्या काळात त्या पाणी योजनेचं देवगड दहिबाव नदी योजनेचं आम्ही वॉटर ऑडिट करून घेण्यात आलं. त्याचे वॉटर लॉसेस काय काय आहेत, NRV wall कुठे बसवायचं आहे, एक्सप्रेस फीडर लाईन आहे, हे सर्व आम्ही केलं. आमदार महोदयांनी मला वाटतं सभागृहात येऊन आम्हाला शब्द पण दिला, एकत्र येऊन काम करू. फक्त तो तेवढ्यापुरती स्टंटबाजी होती. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर काहीच पाठपुरावा केला नाही की कोणता पत्रव्यवहार केला नाही. उलट आम्ही आमची सत्ता नसताना पण नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा त्यांच्या सहकार्याने असेल, त्यांचे मंत्री असतील गुलाबराव पाटील किंवा आमचे खासदार असतील विनायक राऊत, यांच्या माध्यमातून आम्ही पाणी आरक्षण दाखल्याचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण करून आज ती योजना तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यतेच्या टप्प्यावर येऊन थांबली आहे. ती जर तांत्रिक मान्यता आमचं सरकार आल्यास निश्चित आम्ही ती योजना वर्षाच्या आत पूर्ण करून शहरवासियांना पाणी देऊ. यांना त्या देवगड शहराच्या जनतेशी काही पडलेलं नाही. उलट ते देवगड जनतेच्या शहरावर रागच काढतायत की त्यांनी आम्हाला निवडून दिले, त्यांच्याकडनं सत्ता हिरावून घेतल्याचा एक देवगड जनतेवर राग काढण्यात आलेला आहे. 32 कोटी रुपये जर त्यांना खरोखर एवढा कळवळा असता तर 32 कोटी रुपये त्यांनी शहरासाठी जो निधी दिला त्या निधीमध्ये पाण्याच्या पंपासाठी आम्ही फक्त 30 लाखाची मागणी केलेली होती. एक 5 किलोमीटर लाईन बदली करण्यासाठी एक 1.5 कोटी रुपये आम्हाला हवे होते, ते पण देण्याचं त्यांनी सौजन्य दाखवलं नाही. उलट त्यांच्या जे नगरसेवक आहेत किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी वैयक्तिक फायद्याची किंवा वैयक्तिक जी ठेकेदारी करण्याची कामं जी फायद्याची आहेत त्यातनं जनतेला काहीच फायदा झालेला नाही. आज आनंदवाडी स्मशान असेल किंवा मळीचा रस्ता होता, इतर जे रस्ते होते किंवा माझ्या वॉर्डमधील रस्ते होते, निव्वळ फक्त आम्हाला आमचे वॉर्ड आहेत म्हणून त्यांनी कुठेतरी सुडाचं राजकारण करून आजपर्यंत ती कामं तशीच अडवून ठेवली आहेत. त्यामुळे देवगडवासियांना माझं आव्हान आहे की जर आमदार तुम्हाला आव्हान करत असतील की मला अजून 5 वर्ष द्या, मी तुमचा पाणी गेली 10 वर्ष ते पाणी प्रश्न सोडवू शकले नाही. फक्त विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून त्यांनी एकदा बॅनर घेऊन स्टंटबाजी केली, त्याच्यानंतर परत त्याच्या जो लेखी पाठपुरावा करावा लागतो, महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठा असेल किंवा गुलाबराव पाटील किंवा इतर जे पाणी पुरवठा मंत्री असतील त्या खात्यांमार्फत जो पाणी पुरवठा, त्यांनी काही त्यातलं काही केलं नाही. उलट आम्ही आमच्या माध्यमातून 200 डंपर गाळ काढण्याचा असेल किंवा फायर शहरासाठी महत्वाचं जे फायर ब्रिगेडची गाडी आणली, बीच क्लीन मशीन आणली, इतर अशी खूप जे लोकांच्या फायद्याची आणि गरजेची कामं आहेत ती आम्ही केली, पण या आमदारांनी काहीच करू शकले नाही. खासदारांच्या माध्यमातून आज देवगड आनंदवाडी प्रकल्प आहे जेटीचा, जो महत्वाचा आहे, देवगडचं अर्थकारण बदलण्याची ज्याच्यात ताकद आहे, तो जवळजवळ 80% आम्ही आज पूर्ण करून घेतला. 1200 मीटरचा जेटीचा रॅम्प पूर्ण झाला. मी एक 4/10/2024 एक उपोषणाचं पत्र दिलेलं देवगड बंदराचा गाळ काढण्यासाठी. त्याच्या माध्यमातून आज माझ्याबरोबर MFD Maharashtra fisheries डेव्हलपमेंटच्या ज्या आयुक्तांनी मीटिंग करून त्यांनी आज देवगड बंदरात ड्रेजर दाखल झालेला आहे. त्यामुळे देवगड मच्छीमारांचा जो प्रश्न होता, गाळामध्ये ज्या बोटी रुततात किंवा सुकती वेळी ज्या बोटींना अपघात होण्याचे जे हे आहेत चान्सेस आहेत ते कुठेतरी कमी होऊन आज देवगड बंदराचा गाळ काढल्यामुळे एक चांगला एक विषय मार्गी लागणार आहे. असे भरपूर कामं आमच्या माध्यमातून झालेली आहेत. आमदार जर अजून 5 वर्ष मागत असतील तर हे त्यांचं अपयश आहे. त्यांच्याच याचं जे दुसरी एक जागा भटवाडी येथे घेतलेली आहे, पण तिथे पण त्यांच्याच कार्यकर्त्यांनी कुठेतरी कंपाऊंड घालून ती पण जागा आज बंद केली, इकडची पण जागा बंद केली. यापूर्वी आम्ही दाभोळ्यात जागा घेतली, त्या दाभोळ्यातल्या जागेचा ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव घेतला, बॉडी सदस्यांचा ठराव घेतला, 3 फेज कनेक्शन मंजूर करून घेतलं. तिथे बॉटल क्रशिंग मशीन असेल, खताची मशीन असेल किंवा हायड्रोलिक प्रेस करून क्यूब बनवायची मशीन असेल, या सर्वांचं फाउंडेशन बसून मशीन बसून एक प्रोजेक्ट सुरू होणार होता. तिथे पण चांदोस्कर असतील, रामाने असतील किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते असतील यांनी राजकारण करून ती पण जागा आमची बंद पाडली. त्यामुळे सद्यस्थितीत आता कचरा संकलन कालपासून प्रशासनाने बंदच केलं, जागा नसल्यामुळे. प्रत्येक ठिकाणी यांनी राजकारण केलं.
साळसकर यांनी बॅग भरायलाच घ्यावी. त्यांनी जर राजकारण सोडेन अशी भाषा केली असेल तर त्यांनी नुसते आधी त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटो फक्त नगराध्यक्षांच्या दालनात लावून दाखवावेत, बाकी त्यांना एकत्र आणण्याचा नंतर विषय. नुसते एकत्र त्यांचे फोटो बाबा त्यांच्या नेत्यांचे आणि शिंदे गटाच्या नेत्यांचे फोटो फक्त लावून दाखवावे. नितेश राणे यांनी गेल्या 10 वर्षात देवगड जामसंडे शहरात एक साधं शौचालय बांधू शकले नाही. देवगडवासी शहरातले बाजारपेठा असतील, मुख्य ठिकाणी एक साधं शौचालय पण त्यांनी बांधलं नाही, त्यामुळे ते काही देवगडचा विकास करू शकत नाही. तू खाने हे आता जरी उमेदवार असले तरी ते माझे पहिली वर्गात पहिलीपासून आम्ही मित्र आहोत. त्या बंधू खाने यांना मी जवळून ओळखतो. मध्यंतरी नितेश राणे यांच्या सोबत जाण्यासाठी किंवा भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी बंधू खाने ते त्यांच्याकडनं ऑफर घेऊन आलेले होते आणि बंधू खानेंचं ठेकेदारीचं दुकान हे नितेश राणे यांच्याच माध्यमातून चालते.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.